हाय, कसे आहेत? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर आज मी सांगणार आहे मिशोचं पेमेंट कसं येतं. तर जेव्हा आपल्याला ऑर्डर येते ना, तर आपण हे लेबल डाउनलोड करतो. त्यानंतर ना आपल्याला आपलं प्रोडक्ट इथून पॅक करून आपल्याला 7 दिवस दिले जातात आणि तिथून डिलिव्हरी बॉयकडनं जाताना त्यांना 7 दिवस दिले जातात. तर असे मिळून 14 दिवस आपल्याला एका एका ऑर्डरसाठी आपल्याला 14 दिवस थांबावं लागतं. मग भले चाहे तुमची ऑर्डर त्या एका दिवसात 10 असो, 50 असो, 100 असो, पण त्याचे पेमेंट आपल्याला 14 दिवसानंतरच येणार आहे. तर अशा प्रकारे मिशोचं पेमेंट येतं. आणि पेमेंट जर त्यामध्ये जर RTO return किंवा कस्टमर रिटर्न असेल तर त्यातले तुमचे एका प्रोडक्ट मागं 160 रुपये कापले जातील. आणि मिशोवर आपलं अकाउंट असणं खूप गरजेचं आहे. साधं आपलं जसं बँकेचं असतं ते अकाउंट असलं तरी चालतं. त्यासाठी आपल्याला दुसरं अकाउंट खोलायची गरज नाही. अशा प्रकारे आपल्याला त्याचा मिशोकडून व्हॉट्सअप मेसेज येतो आणि प्लस बँकेकडनं पण आपल्याला पे झाले त्याचा पण मेसेज येतो. जर तुमच्याकडे ट्रू कॉलर असेल, ट्रू कॉलरवर पण त्याचा मेसेज येतो की आज तुमचा मिशोचा पेमेंट झाला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. चला तर मग बाय.